गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसे जवळ बाळगून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या आरोपीला राहुरी पोलीस पथकाने सापळा लावून ताब्यात घेतले. ही घटना राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात दिनांक आठ फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरातील शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एक आरोपी गावठी कट्टा जवळ बाळगून परिसरात दहशत करत आहे, अशी खबर एका गुप्त खबऱ्यामार्फत पोलीस पथकाला मिळाली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार बाबासाहेब शेळके, सुरेश गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने दिनांक आठ फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा अकरा वाजेदरम्यान राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी महाराज पुतळा परिसरात सापळा लावला. त्यावेळी तेथे एक संशयित आरोपी फिरताना दिसून आला. तेव्हा पोलीस पथकाने त्याच्या मुसक्या आवळून ताब्यात घेतले. त्यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा व तीन जिवंत काडतुसे आढळून आली. पथकाने तीस हजार रुपयाचा गावठी कट्टा तसेच तीन हजार रुपयाचे तीन काडतूस असा तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला जेरबंद केले. पोलीस नाईक सचिन ताजने यांच्या फिर्यादीवरून आरोपी गुरुप्रसाद बाबासाहेब वाळून, वय चोवीस वर्षे, राहणार गजानन वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर सत्त्याण्णव दोन हजार पंचवीस प्रमाणे आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते हे करत आहे. आरोपीला आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाकडून आरोपीला तीन दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.